नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मुळ्याच्या शेंगाची भाजी. ही भाजी चवीला खूप छान लागते आणि करायला दिवाळीनंतर मुळ्याच्या शेंगा या पद्धतीच्या बाजारात मिळू लागतात. यापासून भाजी खूप छान होते. जास्त जून नाही आणि जास्त कोवळं नाही, या पद्धतीचे ह्या शेंगा घ्यायच्या आणि ह्या शेंगा या टोकाला असलेला हे काढून टाकायचं आणि शेवट त्याचा शेपुटी काढून टाकायचं आहे. हे वातट असतं, हे तुटत नाही, इथपर्यंत हे काढून टाकायचं आणि राहिलेलं हे याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि हेच आपण आता भाजीसाठी वापरायचं आहे. निवडलेल्या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि यातलं पाणी निघून जाण्यासाठी एका चाळणीमध्ये ठेवून हे यातलं पाणी निथळून घ्यायचं. आता एका खलबत्त्यामध्ये लसूण, थोडंसं जिरं आणि आपल्याला आवडेल त्या पद्धतीचं तिखट ठेचून घ्यायचं. आता त्याच खलबत्त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे कूट करून घ्यायचं. थोडंसं जाडसरच कूट करून घ्यायचंय. आता भाजी करण्यासाठी गॅसवरती एक तवा तापवायला ठेवायचा. शक्यतो लोखंडी कढई किंवा तवा वापरायचा, म्हणजे भाजी अधिक छान होते. तवा तापल्यानंतर त्यामध्ये या धुवून घेतलेल्या मुळ्याच्या शेंगा घालून घ्यायचं. शेंगा या पद्धतीनं परतून घेतल्यामुळं भाजी चवीला अधिक छान लागते. 2-3 मिनिटं असं या पद्धतीनं परतल्यावर मुळ्याच्या शेंगाला जो उग्र वास असतो तो पूर्ण निघून जातो आणि भाजी चवीला छान लागते. आता छानसं परतलं गेलंय, हे आता आपण काढून घ्यायचं. त्याच तव्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल थोडंसं तापू द्यायचं. नंतर त्यामध्ये मोहरी छान तडतडू द्यायचं. त्यामध्ये कढीपत्ता, थोडंसं हिंगपूड, हळद आणि आपण लसूण, जिरे आणि तिखटाचं जे ठेचून घेतलेलं आहे ते घालायचं. गॅस ह्या स्टेजला एकदम बारीकच ठेवायचं. हे थोडंसं परतल्यावरती त्यामध्ये हे भाजून घेतलेले शेंगा, मसाल्यासहित शेंगा आणि परत परतून घ्यायचं.
त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट जे केलं होतं थोडंसं जाडसरच असावं, कूट घालायचंय. छान परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ आणि आता भाजी शिजण्यासाठी अगदी थोडंसं पाणी घालायचं. गॅस एकदम बारीकच राहू दे. त्यावरती झाकण ठेवून 1 मिनिट याला छान परतू शिजू द्यायचं. 1 मिनिटानंतर झाकण काढायचं. हे बघा, मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. भाजी थोडंसं दाबून चेक करून बघायचं, छान शिजलेली आहे. जर गरज वाटत असेल तर थोडंसं पाणी आणखीन घालून आपण शिजवू शकता, पण इथं काही गरज लागणार नाही, हे छान शिजलेली आहे. हे बघा, ही अशी मस्त अशी आपली मुळ्याच्या शेंगाची भाजी तयार झाली. अगदी झटपट बनते आणि चवीला खूप छान लागते. स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे बघा, ही मस्त अशी ही तयार झालेली मुळ्याच्या शेंगाची भाजी आपण भाकरी, चपाती, भात यासोबत खाऊ शकतो. थंड झाल्यानंतर हे टिफिनमध्ये सुद्धा आपण नेऊ शकतो. चवीला खूप छान लागते. सीझनमध्ये करून खाल्लीच पाहिजे अशी ही रेसिपी आहे. तुम्ही या पद्धतीनं मुळ्याच्या शेंगाची भाजी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.